झालं पब्लिक. हो नाही अरे, कस कुठच्या सोहळ्याला चाललाय तर नाथबाबाचं काय शिलंगणाला? कधीपासून जात आहे?
4 वर्ष झाले.
4 वर्ष झाले बे. तुला तर 10 वर्ष झाले.
मला जाऊन काय उपयोग आहे? पोर 4 वर्ष.
हो रे, त्या बारक्या जात होते. कसं आहे? अरे, हे काय शॉर्ट होता रे?
व्हिडिओ.
बरं, आता तिथं दोर खेळता जाता का तुम्ही? दोर खेळते त्याच्यात कोण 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 खेळतं? सर्व खेळते ती का? फोटो नाही, लाईव्ह रेकॉर्ड चालू आहे येड्या. बरं चला, चला नाथबाबाच्या नावानं म्हणा. कसं पालखीचं आगमन झालंय आपल्या नाथबाबाच्या. पालखी जागोजागी थांबते, त्यांचं दर्शन, माणसं पाये पडतात तिथं, जागोजागी थांबत येते. पूर्ण खरसुंडी गावात मिरवणूक असते आणि माणसं रांगोळी काढतात आणि सफाई करतात, पाणी मारतात आणि गर्दी असते. आता देव खेळायला चाललाय, शिलंगण सोहळा, ते पण आपण बघूया. नाथबाबाची पालखी संरक्षण कसं आहे केंद्रित. ओके ओके, आपला नाथ पालखी शिलंगण सोहळा, त्यामध्ये बघू शकताय की आपले भैया आलेले आहेत. भैया, कसा आहे हा सोहळा?
सोहळा नादच करायला.
आणि नाथबाबाचा आशीर्वाद आपल्या
मग सदैव आहे.
तर चला एक वेळ म्हणा, नाथ बाबाच्या नावानं, नाथ बाबाच्या नावानं. ओके, चला दाखवतो पुढचं. कशी आहे गंधाटी? कोण कोण न्यायचं नाही ना? कसं आहे नाथ बाबा शिलंगण सोहळा, जागोजागी अशी पालखी थांबते, बघू शकताय तुम्ही. एकदम मस्त वातावरण असते, पब्लिक बघू शकताय, चक्का जाम पब्लिक आहे. आणि कसं आहे, आत्ता पळापळी चालू होत्या, आता खरीच पळापळी आहे बघा. ही शॉट आहे, हे पाय नाही ते आता पुन्हा पुन्हा पाया पडायचं, थांबवते ती पाया पडायसाठी. आता इथं पळवत नाही ते. कसं आहे दृश्य? अरे अरे, खडक चाल, मला पण पाडचाल.